अध्यक्ष महोदय, केंद्रीय भूजल मंडळाने प्रसिद्ध केलेला वार्षिक भूजल गुणवत्ता अहवाल दोन हजार चोवीस सेंट्रल ग्राउंड वॉटर बोर्ड नुसार महाराष्ट्रातील वर्धा, बुलढाणा, अमरावती, नांदेड, बीड, जळगाव आणि यवतमाळ या सात जिल्ह्यांमध्ये भूजलात नायट्रोजनचे सर्वाधिक प्रमाण अध्यक्ष महोदय आहे. अध्यक्ष महोदय, या देशामध्ये दरवर्षी चौदा लाख कॅन्सरच्या केसेस आपल्याला आढळतात आणि दीड लाख केसेस या महाराष्ट्रातल्या आहेत. अध्यक्ष महोदय, त्यामुळे पाण्यामध्ये जर नायट्रोजनचं प्रमाण वाढलं तर ते कॅन्सर कॉझिंग एजंट हे सिद्ध झाले इंटरनॅशनल लेवलच्या रिसर्चमध्ये सुद्धा आणि इंडियन लेवलच्या रिसर्चमध्ये सुद्धा. अध्यक्ष महोदय, I C M आरच्या आकड्यानुसार देशात प्रत्येक दहा हजार कॅन्सर रुग्णांमध्ये शंभर म्हणजे दहा टक्के रुग्णांचे अध्यक्ष महोदय मृत्यू होतो. अध्यक्ष महोदय, या विषयाच्या अनुसार मी काही प्रश्न हे सरकारला त्या ठिकाणी विचारले होते, पण अध्यक्ष महोदय मी प्रश्न वेगळेच केलेत, उत्तरं काहीतरी भलतीच अध्यक्ष महोदय आलेले आहेत. आता मी चौथा प्रश्न अध्यक्ष महोदय याच्यामध्ये काय केला होता की याच्यामध्ये काही असे रोग या नायट्रोजन एजंटमुळे होतात हे सिद्ध असताना सुद्धा, जसं की त्याच्यामध्ये अध्यक्ष महोदय आता याच्यामध्ये आपण जर बघितलं तर दूषित पाणी जर आपण हे पिलं तर याच्यामध्ये ब्लूबेरी सिंड्रोम, त्यानंतर जन्मद्वेष, पोटाचा कर्करोग, जन्मजात व्यंग, न्यूरल क्युबिक दोष असे काही रोग अध्यक्ष महोदय होतात. उत्तर देत असताना हे खरे नाही असं काहीतरी उत्तर अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी दिलं गेलं. म्हणजे हे खरं तर आश्चर्याची गोष्ट आहे, कदाचित अधिकाऱ्यांकडनं चुकीचं उत्तर या ठिकाणी आलेलं आहे. आणि त्याच्याच बरोबर याच्यामध्ये जो ब्लूबेरी सिंड्रोम यासारखे आजार होऊ शकतात, तथापि अशा प्रकारे आजार झालेले नाही पण ते होऊ शकतात. अध्यक्ष महोदय, हे मुद्दे या ठिकाणी मांडण्याचं कारण असं की उद्या जाऊन अशा काही अडचणी होऊ नये, नाही तर याच्यामुळे कोणाला रोग होऊ नये याची दक्षता सरकारकडनं घेण्यात यावी. त्यामुळे अशा पद्धतीची उत्तरं अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी घेतली जाऊ नये असं अध्यक्ष महोदय आमचं मत आहे.
प्रश्न घ्या, प्रश्न
अध्यक्ष महोदय, याच्यामध्ये पाचव्या प्रश्नाचं उत्तर देत असताना आम्ही हे करतो ते करतो असं काहीतरी सांगण्यात आलेलं आहे. अध्यक्ष महोदय, ठीक आहे, तुम्ही काही उत्तर त्याच्यामध्ये दिली, मंत्री महोदयांना आपल्या माध्यमातून माझा प्रश्न आहे, हे चौथं जे उत्तर तुम्ही दिलंय की हे बाकीचे रोग होऊच शकत नाही, हे माझं म्हणणं चुकीचं आहे. थोडं अधिकाऱ्यांना सांगून त्याच्यामध्ये रिसर्च करून त्या बाबतीत लक्ष देण्याची जरूरत आहे. आणि पाचवा प्रश्नाचं उत्तर जर तुमचं योग्य असेल तर मंत्री महोदयांना मला माझा सब क्वेश्चन असा आहे की देशात उत्तर प्रदेश, राजस्थान, मध्य प्रदेश आणि गुजरात या राज्यांमध्ये दोन हजार पंधरा पासून नायट्रोजन पातळी स्थिर आहे. नायट्रेट पातळी प्रश्न अहो अहो सब प्रश्नच आहे ना.
प्रश्न घ्या. आता तुम्ही माहिती सगळी दिलेली आहे, आता प्रश्न घ्या. झालं, पाच मिनिटं प्रश्न तुम्ही बोलताय.
अहो अध्यक्ष महोदय, हा प्रश्न अहो प्रश्नच विचारतोय ना, अरे प्रश्नच विचारतोय.
प्रश्न घ्या तुम्ही, प्रश्न घ्या ताबडतोब, घ्या, लवकर घ्या.
तर माझं असं अध्यक्ष महोदय म्हणणं की उत्तर प्रदेश, राजस्थान आणि मध्य प्रदेश आणि गुजरातमध्ये पंधरा पासून पाण्यामधली नायट्रेट पर्सेंटेज त्याच्यामध्ये कुठेही वाढ नाही राहिली, त्याच्यामध्ये तिथंच स्टेबल राहिलेलं आहे, पण महाराष्ट्रामध्ये ते प्रमाण वाढत चालले, उद्या जाऊन धोका होऊ शकतो. त्यामुळे पाचवं उत्तर तुम्ही दिलं असेल तर आम्ही सगळ्या गोष्टी करतो, तर मग ते त्या राज्यामध्ये ते थांबले पण महाराष्ट्रामध्ये वाढते हे का? आणि त्याच्यासाठी तुम्ही काय धोरण करणार आहात का? आणि माझ्या मतदारसंघातला एक प्रश्न असा आहे की भीमा नदीतून पाणी माझ्या मतदारसंघातले काही गावं घेतल्या त्यात नायट्रोजन पर्सेंटेज जास्त आहे. आता तुम्ही असं बोलून चालणार नाही, या वर्धा आणि काही जिल्ह्यातलं असलं तरी आमचं जे माणसं पाणी पितात त्यात पण नायट्रोजन कंटेंट जास्त आहे, कारण पुण्याकडनं ते पाणी येतं. तर त्याच्यामध्ये जे फिल्टर, गेल्या वेळेस हा प्रश्न अध्य शिंदे साहेबांना आम्ही विचारलेलं उत्तर दिलं होतं की आम्ही फिल्टर हे आमच्या मतदारसंघामध्ये कर्जत शहरासाठी करू. तर अध्यक्ष महोदय, असंच जे जे काही नायट्रेट पर्सेंटेज पाण्यामध्ये जास्त आहे त्यासाठी तुम्ही फिल्ट्रेशनसाठी काय प्रक्रिया करणार आहात का?
अध्यक्ष महोदय, मला प्रश्न समजला नाही, नवीन विचारला तर बरं होईल. अध्यक्ष महोदय
ओ मंत्री महोदय, आता अजून वेळ घालवू नका. तुम्ही प्रश्न वाचा तो पेपरावर आणि ते उत्तर द्या.
महोदय त्यांनी प्रश्न जे विचारले त्या प्रश्नाच्या बाबतीमध्ये मी एवढंच सांगेल की
बसा रोहितजी, बसा.
मूळ हा
अहो खाली बसा, बोलू दे त्यांना, उत्तर देऊ दे, बसा बसा, मी समजवतो, बसा, मी समजवतो, बसा.
मूळ जो प्रश्न विचारला,
अहो मी समजवतो, बसा.
अध्यक्ष महोदय, स्कोपच्या बाहेर विचारायचा त्यांचा अधिकार नाही. पहिली गोष्ट, त्यांनी विचारलं तर मी ते पटलावर ठेवील, पण जे अंगीकृत प्रश्न विचारले तर मी उत्तर देऊ शकेल. मी या ठिकाणी त्यांनी जे प्रश्न विचारले की नायट्रेटचं प्रमाण वाढलंय का, तर अध्यक्ष महोदय होय, केंद्र सरकार आणि राज्य सरकार ह्या दोघ्या वेगळ्या वेगळ्या एजन्सी आहेत. केंद्र सरकार हे रॅन्डम पाणी तपासणी करतं आणि आपलं राज्य राज्य सरकार हे या ठिकाणी प्रत्येक जो स्रोत आहे त्या ठिकाणी तपासणी करतं. केंद्र सरकारच्या नियमानुसार मूळ पस्तीस टक्के या ठिकाणी नायट्रेटचं प्रमाण दाखवलंय आणि राज्य राज्य सरकारमध्ये नमुन्या नमुन्यांची या ठिकाणी जर पाहिलं तर अकरा टक्के अकरा पॉईंट बासष्ट टक्के नमुना या ठिकाणी नायट्रेटचं प्रमाण असल्याचं दाखवलं आहे.
ठीक आहे, बसा.
नायट्रेट का वाढतं? मूळ रोहित दादा बारामतीचे आहेत, आपण आपण कृषी तज्ज्ञ आहेत. नायट्रेट वाढण्याचं मूळ कारण युरिया वापर, नत्र वापर. मूळ हा प्रश्न जरी पाण्याशी संबंधित असला तरी कृषी खात्याला आपल्याला याच्या बाबतीमध्ये विश्वासात घ्यावा लागणार आहे. आपल्या सगळ्या आमदार महोदयांना खाली शेतकऱ्यांना जागृत करावं लागणार आहे की जर पुढच्या काळामध्ये अशाच पद्धतीचं मटेरियलचा वापर सुरू राहिला तर आता हे सातच जिल्हे जरी आपल्याला बाधित दिसत असले तर पुढच्या काळात छत्तीस जिल्हे तुम्हाला बाधित दिसतील. याच्यामध्ये पाण्याचा दोष आहे तर तो कशामुळे आहे, तर मूळ युरियाचं प्रमाण, मटेरियलचं प्रमाण जास्त वापर करत असल्यामुळे या ठिकाणी याचं प्रमाण वाढलेलं आहे. आपण या ठिकाणी सांगितलं की महाराष्ट्रामध्ये दोन हजार पंधरा पासून नायट्रेटचं प्रमाण वाढलेलं आहे का, तर तीस टक्के तर तीस टक्केच आहे. वाटलं तुमच्या माझ्याकडे पूर्ण अहवाल आहे, मी तुमच्याकडे देतो. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे रासायनिक खतामध्ये आता युरिया, नॅनो युरिया आला. एकीकडे कृषी खातं सांगतं की तुम्ही युरिया वापरा, दुसरीकडे सांगतं नॅनो युरिया वापरा. पहिली गोष्ट आहे, माननीय कृषी मंत्र्यांबरोबर, कृषी प्रधान सचिवांबरोबर आणि पाणी पुरवठा मंत्र्यांच्या प्रधान सचिवांबरोबर आणि आपल्या सगळ्या आमदार महोदयांबरोबर ही बैठक घ्यावी लागेल की आपल्याला शेतकऱ्यांमध्ये जागृती करावी लागेल की तुम्ही कृत्रिम जे नेहमी शेणखत आहे या खताचा वापर कसा जास्तीत जास्त कराल, नाहीतर ही भयावह गोष्ट आहे. तुम्ही सांगितली ती सत्य आहे, मी त्याच्यामध्ये दुमत करत नाही की तुम्ही खोटं सांगतायत, पण याचं मूळ कारण आपल्यावरच आता अवलंबून आहे की आपण शेतकऱ्यांना जागृत केल्याशिवाय हे पाण्याचे जे स्रोत आहे हे बळकटीकरण होणार नाही. म्हणून माझी अशी विनंती आहे की जे नमुने तपासलेले आहेत ते नमुन्यामध्ये अकरा पॉईंट बासष्ट टक्के उत्तर तर देऊ द्या नाना, मग तुम्ही सांगाल ते उत्तर देईल ना अजून. अरे हो बाबा द्या, बोला.
अध्यक्ष महाराज, माझी हरकत अशी आहे, माझी हरकत अशी आहे अध्यक्ष महाराज की मंत्री महोदय शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात रासायनिक खताचा वापर केला म्हणून या पद्धतीचं नायट्रोजनचं प्रमाण वाढलेलं आहे आणि म्हणून शेतकऱ्यांनी खताचा वापर कमी करावा वगैरे वगैरे काय त्यांचं सांगायची पद्धत असेल ती सांगेल. अध्यक्ष महाराज, महाराष्ट्रातल्या जेवढ्या नद्या आहेत, मग आता आमचे सन्माननीय सदस्य आपण पाहिलं असेल की ज्या भागातून येतात त्या भागातल्या जेवढ्या नद्या आहेत या नद्या मग आपण पंढरपूरलाही सुद्धा आपण स्नान वगैरे करतो, त्या नदीचं पाणी काय असते ते आणि तिथं आज आळंदी असेल, देहू असेल, तिथली परिस्थिती काय आहे ते आपल्याला माहिती आहे. अध्यक्ष महाराज, महाराष्ट्रामध्ये आता जीबीएस रोगाने मोठ्या प्रमाणात नागपूर असेल, पुणे असेल, मुंबई असेल, लोकांचा मृत्यू झाला. त्याचं मूळ कारण सांगितलं की दूषित पाण्यामुळे त्याचा मृत्यू होतात आहे, हे त्याच्यामध्ये निदर्शनास आले. अध्यक्ष महाराज, हे सगळं जे आहे की मोठ्या प्रमाणात केमिकल या आमच्या नद्यामध्ये चाललेलं आहे आणि केमिकलमुळे हे सगळं आजार वाढत आहे, जीबीएस सारखे रोग त्याच्यामध्ये लोक मरतात आहेत. तो मूळ प्रश्न आहे अध्यक्ष महाराज याचा.
अहो, तुमची हरकत काय आहे?
माझी हरकत आहे की ते शेतकऱ्यावरच नुसतं हे जे बोट ठेवलं जात आहे ती हरकत आहे अध्यक्ष महाराज माझी. शेतकरी कसा त्याला दोषी राहू शकता?
नाही, एक मिनिट,
नाही, शेतकरी कसा दोषी राहू शकतो?
चला
धोरण काय, धोरण काय अध्यक्ष महाराज?
मंत्री महोदय, मंत्री महोदय, प्रशांत बंबांचा प्रश्न घेऊन मग तुम्ही उत्तर द्या.
मूळ तुम्ही बोलता.
अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांना माझा एक प्रश्न व माझं सजेशन प्लस आपण असं करणार की असा माझा पहिला प्रश्न आहे असा की संपूर्ण राज्यामध्ये ज्या ज्या ठिकाणी हा जो आपला उत्तर ना मंत्री महोदय मंत्री महोदय आपलं हे सर्व जे उत्तर आहे त्यातलं प्रमुख कारण एम I D सीच्या पंधरा ते वीस किलोमीटरच्या पेरिफेरीमध्ये. बघा अध्यक्ष महोदय, एम I D C वाल्यांना आपण सगळं सहकार्य करतो, त्यांना साथ दिली पाहिजे, त्यांना जमिनी दिल्या पाहिजे, त्यांना सर्व दिलं पाहिजे, पण एफ्लुएंट ट्रीटमेंट प्लांट ते वापरत नाही. ते सेंट्रल एफ्लुएंट ट्रीटमेंट प्लांटमध्ये त्यांच्या सगळ्या जे काही रासायनिक पदार्थ असतात वेस्टेज ते तिथे टाकत नाही, ते जमिनीत सोडतात आणि कालांतराने पावसाचा खालचा पाझर होतो आणि तो वीस किलोमीटरच्या पेरिफेरीमध्ये वाढतो आणि म्हणून एकमेव हे कारण त्यामध्ये आहे. आपण जे उत्तर देऊ लागले की बाबा हे शेणखत, तर सरकार सगळ्या राज्याच्या शेतकऱ्यांना शेणखत उपलब्ध करून देणार आहात का, हे माझे दोन प्रश्न आहेत.
मंत्री महोदय,
अध्यक्ष महोदय, या ठिकाणी रोहित दादांनी जो प्रश्न विचारला तो सात जिल्ह्यांच्या बाबतीमधला प्रश्न विचारला होता की या सात जिल्ह्यामध्ये प्रदूषित पाणी, दूषित पाणी येतं, याच्या माध्यमातून त्यांनी प्रश्न विचारला होता. नानांनी सांगितलं ते गोष्ट खरी आहे की नदीमध्ये जे पाणी कारखान्याचं सोडलं जातं त्याच्याकरता प्रदूषण नियंत्रण एस टी पी लावलेले आहेत, काही ठिकाणी कडक भूमिका घेतली आहे, त्याच्याकरता त्या डिपार्टमेंटशी आपण संपर्क करू. पण हा जो प्रश्न आहे हा प्रश्न सात जिल्ह्यांकरता विचारलेला प्रश्न होता की या ठिकाणी तर मी वापर मटेरियलचा वापर केला जातो हे कारण त्याच्यामध्ये मेन असल्यामुळे मी उत्तर दिलं. मी काही शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये चुकीची भूमिका घेतो असं नाही आहे. मूळ युरियामुळे किंवा इतर खतं वापरल्यामुळे नायट्रेटचं प्रमाण वाढतं, म्हणून आपण शेतकऱ्यामध्ये कमी वापरावं ही जागृती करावी लागेल हे मी बोललो आहे. मी पण शेतकरीच आहे.
ठीक आहे.
त्यामुळे या ठिकाणी जरी हा विषय आपण मांडत असला तर आपल्याला प्रदूषणच्या माध्यमातून जो विषय आहे मंत्री महोदयांना आपण त्यांच्यामध्ये ही सूचना करू, एस टी पी प्लॅन बसला लावू, कारखान्यामध्ये त्यांनी सूचना केली पाहिजे अशी त्यांना आपण विनंती करू. पण माझ्याकडे जे प्रश्न विचारले, केंद्र सरकारकडे पस्तीस टक्के आणि आपल्या राज्य सरकारकडे अकरा टक्के, हे का आले तेवढा प्रश्न माझ्या बाबतीत विचारलेला आहे, त्याचं उत्तर मी आपल्याला दिलेलं आहे. वाटलं तर लेख लेखी उत्तर आणखी त्यांच्याकडनं घेऊन तुम्हाला देऊ.
त्यांचं प्र-, मंत्री महोदय, प्रशांत बंबांचा प्रश्न होता शेणखता संदर्भात, तो पण सांगून टाका.
महोदय, मी पुन्हा एकदा सांगतो की मंत्री महोदय, कृपया माझी विनंती आहे, आपण आहे ना मंत्री महोदय, मंत्री महोदय माझी विनंती अशी आहे, आम्ही प्रश्न विचारतो तेव्हा दुसऱ्याशी म्हणजे न बोलले तर आमचं ऐकायला येईल. प्लीज प्लीज बघा अध्यक्ष महोदय, मी दोन प्रश्न स्पेसिफिक विचारले. त्या सगळ्या नायट्रेट वगैरेचं कारण आहे एफ्लुएंट ट्रीटमेंट प्लांट दिल्यानंतर सुद्धा, सबसिडी दिल्यानंतर सुद्धा ते वापरत नाही, सेंट्रल एफ्लुएंट ट्रीटमेंट प्लांट मध्ये टाकत नाही, म्हणून हे होतंय. आपण सांगतायत की राज्यातल्या शेतकऱ्यांच्या युरियामध्ये त्यांना आपण समज देऊ, कृषी मंत्र्यांना देऊ, ते पण बंद करतील, पण मग त्याच्याऐवजी लागणारं शेणखत हे तुम्ही सामुदायिक जबाबदारी म्हणून सर्व शेतकऱ्यांना उपलब्ध, पैसे देऊन जरी असलं तरी उपलब्ध करून देणार आहात का?
बसा बसा.
अध्यक्ष महोदय, हे जे सात जिल्हे आहेत, या सात जिल्ह्यामध्ये माझा सवाल आहे की या सात जिल्ह्यामध्ये जे आपण प्रश्न विचारलाय तिथे एमआयडीसी आहे का? ज्या ठिकाणी हे नमुने आहेत तिथे एमआयडीसी नाही. ऐकून घ्या तुम्ही, पूर्ण ऐका. आता पूर्ण ऐका. तुम्ही जे बोलताय शेणखत, शेणखतचा काय संबंध आला इथं?
मंत्री महोदय,
अरे बाबा, ज्या ठिकाणी त्याच्या विषय सांगितलाय आणि उद्योग विभागाला आणि आम्ही या गोष्टी सांगू, हा विषय माझा नाहीये. उद्योग विभागाला या ठिकाणी सांगू.
ठीक आहे, बोला नितीन राऊतजी बोला.
अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय सन्माननीय रोहित पवार साहेबांनी एका अत्यंत गंभीर प्रश्नाकडे राज्य सरकारचं लक्ष या ठिकाणी वेधलं. पिण्याच्या पाण्यामुळं अनेक लोकांचे मृत्यू झाल्याचं या कालावधीमध्ये निदर्शनास आलेले आहेत, परंतु राज्य सरकारच्या माध्यमातून उत्तर देत असताना मंत्री महोदयांनी सकट सरसकट राज्य सरकारच्या धोरणावरच बोट ठेवलेला आहे आणि राज्य सरकारचे जे धोरण आहे ते म्हणतात की चुकीचं आहे, केंद्र सरकारने हे सांगितलं, राज्य सरकारने हे सांगितलं. जर असं जर धोरण असेल तर त्याची चर्चा तुम्ही केली पाहिजे मंत्रिमंडळात. तुम्ही धोरणावर सरकारच जर आक्षेप घेत असेल तर मग लोकांना न्याय कसा मिळणार अध्यक्ष महोदय? यावं याची शहानिशा झाली पाहिजे अध्यक्ष महोदय.
ठीक,
अध्यक्ष महोदय, या ठिकाणी केंद्र सरकार आणि राज्य सरकारचा आकडा का वेगळा वेगळा आला? तर केंद्र सरकार हे रॅन्डम तपासणी करतं म्हणून त्यांचा वेगळा आकडा आला. राज्य सरकार हा जिथं स्रोत आहे तिथली तपासणी करतो म्हणून त्याचा आकडा वेगळा आला. मी आरोप नाही केलेला, त्यांची तपासण्याची पद्धत वेगळी आहे. राज्य सरकार, ऐका हो, ऐका, मध्ये बोलू नका, बोलू नका. हा, तुम्ही शांत बसा, शांत बसा, तुम्ही शांत बसा, शांत बसा, शांत बसा.
मंत्री महोदय,
शांत बसा, शांत बसा.
ठीक आहे, बसून घ्या. मी सांगतो मी सांगतो अहो मी सांगतो, बसून घ्या, बसून घ्या, बसून घ्या, बसून घ्या.
उत्तर देतोय मी, उत्तर देतोय
माझी सभागृहाला विनंती आहे, बसून घ्या, बसून घ्या, बसून घ्या. माझी सभागृहाला विनंती आहे, माझी सन्मान्य मंत्री महोदयांना विनंती आहे आणि सदस्यांना विनंती आहे, आपसात बोलू नका.
मी, उत्तर देतोय आणि उत्तर देऊन जर कोणी खाली बोलत असेल,
इथे अध्यक्ष बसलेले आहेत, आपण अध्यक्षांना ऍड्रेस करा. आपसात बोलू नका. बसा, बोला, बसा, तुम्ही बसा.
अहो त्यांनी प्रश्न विचारला, त्यांचं उत्तर ऐका, नाही ऐकलं तर नवीन नवीन तुम्ही विचारा ना.
ठीक आहे, तुम्ही बोला, बोला, आपण बोला.
खालून सगळे बोलणार तर कसं उत्तर देणार माणूस?
मी
अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, या ठिकाणी राऊत साहेब जे बोलले, राऊत साहेब केंद्र सरकारची तपासणी करतं तर रॅन्डम करतं आणि आपण जी तपासणी करतो ते स्रोत करतो. त्यामुळे त्यांनी जी रॅन्डम तपासणी केली त्याच्यामध्ये पस्तीस टक्के, आपण स्रोत प्रमाणे तपासणी केली तर साडे अकरा टक्के असा फरक जो आलाय हा वेगळ्या वेगळ्या एजन्सी तपासल्यामुळे तो आलेला आहे. त्याच्यामध्ये मी आक्षेप नाही घेतला, उलट खरी माहिती दिलेली आहे. तरी सुद्धा याबाबत सन्माननीय आमदार महोदयांनी जी मागणी केलेली आहे, जसं बम साहेब असतील किंवा नानाजी असतील किंवा रोहितजींनी सांगितलं असेल की या ठिकाणी तर कृषी मंत्री, पर्यावरण मंत्री यांच्यासोबत आपण सगळेजण मिळून एक बैठक लावू आणि त्याच्यामध्ये काय पर्याय काढता येतो तो काढण्याचा प्रयत्न करू.
ठीक आहे, अहो ठीक आहे. तुमचा प्रश्न म्हणजे सभागृहाची प्रॉपर्टी आहे, सगळ्यांनाच बोलायचं आहे. नाही, मी एक एक देतोय.
माझे फक्त दोनच दोन विषय आहे. मंत्री महोदय यांना माझे दोन प्रश्न आहे की फ्लोराईड आणि याच्यामध्ये नायट्रेट सोबत फ्लोराईड सुद्धा आहे. तर आता ज्या जलजीवन मिशनमध्ये ज्या योजना सुरू आहे याचं काम काही ठिकाणी प्रलंबित आहे. ज्या गावामध्ये फ्लोराईड आणि नायट्रेट सापडलेला आहे अशा जलजीवनमध्ये अशा गावाला फास्टट्रॅकमध्ये त्या विहिरी कंप्लीट करून पिण्याच्या पाण्याची व्यवस्था प्राधान्यक्रमाने व्हावी अशी आपण डिपार्टमेंटला सांगून ते करावं, हा एक विषय आहे. दुसरा विषय, ज्या ठिकाणी फ्लोराईड आणि नायट्रेट आहे, आमच्याकडे फ्लोराईड सुद्धा आहे, नायट्रेट फक्त ज्यात दिसलेला आहे पण फ्लोराईड सुद्धा आहे. अशा ज्या गाव आहे ज्या ठिकाणी फ्लोराईड आणि नायट्रेट आहे त्यामध्ये किडनीचे आजार, दात खराब होणे, अनेक आजार होतात. त्या ठिकाणी एक फिल्टर प्लांट एक तर शासनाने किंवा डीपीडीसी मधून जास्तीत जास्त दहा ते पंधरा लाखामध्ये ते होते, त्या त्या ग्रामपंचायतीला आपण देणार का, अशा पद्धतीचा एक निर्णय घेऊन आपण सर्व महाराष्ट्रात द्यावा अशी विनंती.
ठीक आहे, बसा.
या ठिकाणी तपासणी केल्यानंतर ज्याप्रमाणे आता मागणी केली होती, नांदेडमध्ये सगळ्यात जास्त नमुने आढळून आले होते आपल्याच प्रश्नामध्ये आहे, तर तिथे आपण जवळपास सहाशे ब्याऐंशी गावांमध्ये आर ओचे प्लांट लावले. जिथे आपल्याला अशा माहिती आल्या त्या ठिकाणी आपण अध्यक्ष महोदय आर ओचे प्लांट सुद्धा तिथे लावले. आदरणीय आमदार महोदयांनी विचारलंय, ज्या ठिकाणी अशी गरज असेल तिथे आपण आर ओचे प्लांट ऑलरेडी देतोच. तुम्ही अशी जर माहिती दिली तर आपण तिथे आर ओचे प्लांट देऊ.
ठीक आहे, आदित्य ठाकरे बोला. देतो तुम्हाला, देतो, थांबा.
अध्यक्ष महोदय, हे खरं तर विधिमंडळ आहे, कायदे मंडळ आहे. हे आधी पण आम्ही सांगितलं होतं की विरोधी पक्ष जरी असला तरी आम्ही सत्ताधारी पक्षाशी जिथे जिथे कायदे बनवायचे असतील, चांगले काही सूचना द्यायचे असतील.
पुढचा प्रश्न.
चला बोला,
तिथे आम्ही सूचना करू आणि सहकार्य करू. इथे अनेक मंत्री येतात, अभ्यास करून येतात, स्वतः मुख्यमंत्री महोदय स्वतःचे उत्तर देतात, उपमुख्यमंत्री उत्तर देतात. अध्यक्ष महोदय, माझी आपल्याकडे विनंती राहील की आपण आपल्या दालनात ह्या विषयाबद्दल एक बैठक बोलवा. कारण काय झालंय, मंत्री महोदयांचं प्रत्येक उत्तर केंद्र सरकारचं रॅन्डम आहे. ह्यांनी एम I D C, आता आपलं राज्य कृषीप्रधान राज्य आहे, इंडस्ट्रियलाइज राज्य आहे, आपण बोटं दाखवून चालणार नाही. आणि जर आतापर्यंत ह्यांना वाटत असेल की आता बैठका लावायला पाहिजेत लावायला पाहिजेत, मग खातं कळलंय की नाही हा मूळ विषय राहतो ना इथे. तर अध्यक्ष महोदय, माझी आपल्याकडे विनंती राहील की खात्याचा अभ्यास करून बघा, सत्ताधारी पक्षाचे पण अनेक प्रश्न आहेत आणि ते उत्तर देऊ शकत नाहीत सत्ताधारी पक्षाच्या आमदारांना. तर माझी आपल्याकडे विनंती राहील की हे उत्तर राखीव ठेवा, मंत्र्यांना सांगा अभ्यास करून उत्तर द्या.
चला पुढे. रोहित पवार बोला.
अध्यक्ष महोदय, मंत्री महोदय, माझ्या नंतर आपण उत्तर.
ठीक आहे, एक मिनिट,
थांबा तुम्ही, मला बोलू द्या, ते मला बोलू द्या.
एक मिनिट. रोहितजी, रोहित पवार बस.
अहो त्यांच्या बाप त्यांच्या त्यांच्या बापाला मी कळलं होतं म्हणून त्यांनी मला खातं दिलं होतं, हे त्यांना माहित नाही अजून.
रोहित प- एक मिनिट. अहो माझ्याकडे एक बोला मंत्री महोदय, बोला मंत्री महोदय, बोला.
त्या वडिलांना कळलं होतं म्हणून त्यांनी मला हे खातं दिलं होतं.
ठीक आहे, चला
अध्यक्ष महोदय, अध्यक्ष अरे थांबा डॉक्टर. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय,
एक मिनिट. नाही, एक मिनिट, बसून घ्या, सगळ्यांनी बसून घ्या. बघा हे हे फार बसा भास्करराव, मी बोलतोय, आपण बसा ना. हो मग बसा, मग समज देईन ना. बसा तुम्ही खाली, पहिली बसा, खाली बसा. एक लक्षात घ्या, नाही नाही, हे हे बरोबर नाही. हे चाललंय ते अत्यंत अयोग्य चाललंय, अत्यंत अयोग्य चाललंय. खाली बसा. हे बघा, महाराष्ट्र विधानसभा ही देशातली सर्वात उत्कृष्ट लेजिस्लेटिव्ह बॉडी म्हणून मानली जाते. आम्ही जेव्हा देश स्तरावरतील पीठासीन अधिकाऱ्यांच्या कॉन्फरन्सेसला जातो तेव्हा महाराष्ट्र विधानसभेबद्दल जो मान सगळ्यांमध्ये आहे तो कुठे कमी व्हायची पाळी आणू नका. आपण पर्सनल रिमार्क्स कोणाविषयी करणं चुकीचं आहे, मी ते रेकॉर्डवरनं काढून टाकणार. चला,
अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांना मला आपल्या माध्यमातून फक्त विनंती करायची आहे की उत्तरामध्ये काही रोग जे या नायट्रेटमुळे होतात ते होत नाहीत असं तुम्ही मान्य केलंय, फक्त ते चेक करावं, कॅन्सर वगैरे. दुसरं अध्यक्ष महोदय, आमचं काय म्हणणं आहे की तुमच्या डिपार्टमेंटच्या माध्यमातून पंचवीस तीस हजार कोटी रुपयाची जलजीवनची कामं चालू आहेत. आपलं नायट्रेट ही मोठी अडचण आहे, तर तुम्ही तुमच्या डिपार्टमेंटला सांगून योजना चालू आहेत त्याच्यामध्येच काय गोष्टी इन्कॉर्पोरेट केल्या, जसं मी कर्जतचा विषय सांगितला, असं सगळ्याच ठिकाणी आहे, तर कदाचित हे फ्रॉम सोर्स पासूनच आपल्याला हे पूर्णपणे काढून घेता येईल. आणि तिसरा मुद्दा माझा असा आहे, महाराष्ट्र सरकार म्हणते अकरा टक्के, केंद्र म्हणते पस्तीस टक्के, ही मोठी तफावत आहे. आणि आपल्याला बरं वाटतंय अकरा टक्के म्हणून आपण अकरा टक्के बोलतो, हे चुकीचं आहे. जर पस्तीस टक्के हे घातक असेल ते कन्सिडर करून पॉलिसी करावी, एवढंच आमचं मत आहे. त्यामुळे प्रश्न आमचा समजला नसेल तर आम्हाला परत एकदा विचारावं, फक्त लूज कॉमेंट करू नये, एवढीच विनंती मंत्री महोदयांना करतो.
चला ठीक आहे. प्रश्न क्रमांक.